कृपया सर्वांना विनंती आहे की आपापल्या ठिकाणी बसून घ्यावं.
तुम्ही इकडे, तुम्हाला चक्कर आले का? या, चला बाकीचे, चला बाकीचे.
हॅलो, एक सुंदर असं गीत जिव्हाळ्याचं गीत आहे.
हे बघा प्रशिक्षणार्थ्यांची व्यथा, एक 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 चक्कर येऊन <clears throat> खाली पडत आहे.
आई वडील केवळ काशी, त्यांनी न जावे तीर्थाशी.
यांना हे 108चे ॲम्ब्युलन्स आहे, इथे यांची ट्रीटमेंट चालू आहे,
बाबा,
तरी पण शासनाला या प्रशिक्षणार्थीची व्यथा दिसत नाही.
कारण पहिले आई वडील गुरु, नंतर शाळेतले शिक्षक गुरु, आणि तिसरा गुरु सगळ्यात महत्वाचा असतो तो म्हणजे मित्र. मित्र मित्र. तर चांगल्या मित्राची संगत लागली तर आयुष्यात चांगलं होतं, भलं होत आहे, आणि वाईट मित्राची संगत लागली तर क्षणामध्ये वाटोळ होऊन जात आहे. एक सुंदर असं गीत आई बापाचं गीत आहे.
आहे ना, आहे,
दादा कोण आहे इथं? बरं आहे काय?
बरोबर आहे, आहे बाबा, आहे आहे.
आ बीपी चेक करा सांगा ना, साखर ते ऊन आहे ना, उन्हामुळे जरा असेल हो.
हो हो. चला,
जरा बसत ना दादा, सावलीत बसत ना तुम्ही. ए दादा, येत आहे, सावलीत बसता का? बरं, उन्हात बसलेत ना तुम्ही, सावलीत बसा ना.
उन्हात बसल्यामुळे प्रशिक्षणार्थीची व्यथा बघा, एक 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 प्रशिक्षणार्थी चक्कर येऊन पडत आणि हे प्रशिक्षणार्थी उन्हातून उठायला तयार नाही.
ए वर उठा ना तुम्ही दादा.
बाबा जरी सांगत आहे सावलीत बसा सांगत तरी बसत नाही.
अरे सावलीत जावा ना बाबा नो.
जोपर्यंत न्याय नाही भेटणार आपल्या नेतृत्वात बाबा, तोपर्यंत प्रशिक्षणार्थी इथं उठायला तयार नाही.
आ
या भूमिकेने सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी व 36 जिल्ह्याचे जे आलेले प्रशिक्षणार्थी
सावलीतले.
<clears throat> सांगत आहे की आम्ही उठणार नाही जोपर्यंत न्याय भेटणार नाही.
अरे बाप,
बाबा सांगत आहे त्यांना उठा, तरी प्रशिक्षणार्थी उठत नाही.
ठीक आहे, निघेल मारा, निघेल, काळजी नका करू.
प्रशिक्षणार्थ्यांना बाबांच्यावर खूप विश्वास आहे. बाबांमुळे आपला प्रश्न सुटला या हेतूने ते प्रशिक्षणार्थी उन्हात पाण्यात बसलेले आहे आणि बसत असताना <clears throat> चक्कर नाही नाही.
थोडं फ्रेश झाले का? थोडं उठा ना, जरा बसा मग, जरा उठा सगळेजण, थोडं उठा ना, उठा ना जरा, जरा उठा ना जरा. अरे जरा पाय मोकळे होईल, उठा ना ताई, उठा ना तुम्ही. तुम्ही कुठं होते ताई?
हे बघा, प्रशिक्षणार्थ्यांना विचारत आहे बाबा की पाय दुखत असेल तर उठे उठा, परत बसा, असं विषय करून, पण स्वतः कधी उठत नाही, स्वतः कधी उठत नाही, स्वतः कुठे फिरत नाही, कुठे जेवण करत नाही.
बरं सगळे उठा, एकदा पाय मोकळं करा, पाय झाडा जरा, थोडं पाय डोकं हलका करा, बस आता बस. धन्यवाद. गंध लागत नाही का?
सर, प्रशिक्षणार्थ्यांची ही व्यथा उन्हामध्ये बसून बसून होते तुमच्या, मग तरी शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे?
भाऊ
100% लक्ष द्यायला पाहिजे, कारण की हे एक प्रशिक्षणार्थी आहे आणि त्यांच्या गरजा, हे हालाकीची परिस्थिती, हे कुठून आल्या, का आल्या, याच्याबद्दल सर्वप्रथम या गोष्टी जाणीव हे आपल्याला सगळ्यासमोर रिझल्ट दिसूनच राहिलेला आहे.
हां होय.
तर मी शासनाला एकच सांगू इच्छितो की हे असे एक एक करत असे हे करणार तर सगळे युवा प्रशिक्षणार्थी जे आहे हे कुठेतरी म्हणजे निगेटिव्हिटी यांच्या डोक्यामध्ये येऊन मानसिक स्थिती खराब होऊन ह्या सगळ्या बाबी एवढ्या उन्हातानामध्ये बसून करत आहे. एकच असे त्यांच्या मनामध्ये हेच येऊन राहिलेलं आहे की मला न्याय मिळेल, न्याय मिळेल. म्हणून मी सरकारला विनंती करतो, जे या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक हे बघून राहिले त्यांना मी सांगतो की जे अधिकारी पदाधिकारी जे लोक हे बघून राहिलेले आहे त्यांना मी हेच म्हणतो की लवकरात लवकर आम्हाला जे आहे रोजगार संबंधित सर्व बाबी ज्या लवकरात लवकर लेखी स्वरूपामध्ये आम्हाला उपलब्ध करून द्यावे. तसेच माननीय श्री तुकाराम महाराज यांच्या हे पण एक उपोषणाला बसले, त्यांच्या पण जीवाची काळजी आम्हाला लागून राहिलेली आहे का त्यांच्यासोबत काय होणार, तरी एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवून आमदार खासदार जे सांगली जिल्ह्यामध्ये जे आमदार खासदार जे लोक आता येऊन गेलेले आहे, आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही जे बाबा ही खूप मोठा विषय एक प्रकारे पाहतो म्हटलं, असं नाही की आम्ही एक खूप म्हणजे रिटायर झालेले किंवा असं तसं असं का आम्ही सब गरीब कुटुंबातले प्रशिक्षणार्थी आहोत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला तुम्हाला न्याय देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आम्हाला रोजगार मिळवून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इथे सगळे ग्रॅज्युएशन झालेले सगळे प्रशिक्षणार्थी आहे आणि ग्रॅज्युएशन झालेले प्रशिक्षणार्थी असल्यामुळे ते एक सुशिक्षित असल्यामुळे त्यांच्यामध्ये कौशल्य निर्माण झालेले आहे. पण एवढे सुशिक्षित असल्यानंतर बी त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागत आहे. हे कुठेतरी एक म्हणजे लाजीरवाणा भाग किंवा एक खूप म्हणजे शोकांतिक भाग बाब बसू शकते असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. म्हणून मी सरकारला आवर्जून एक विनंती पण आम्ही सर्वांना सांगतो सर, हे अगर तुमच्या मुलाबाळासोबत ह्या सगळ्या गोष्टी एक काळामध्ये तुम्ही पण एक युवा प्रशिक्षणार्थी युवा होते तुम्ही, त्या काळामध्ये तुम्ही पण झटले, त्याच पद्धतीचं हे झटून राहिलेलं आहे. पण हे आता जीवन आणि मरणाचा हा विषय समोर आलेला आहे. म्हणून मी सांगतो तुम्हाला की कृपया आम्हाला लवकरात लवकर काहीतरी एखादी पॉझिटिव्ह रिझल्ट द्या, नाहीतर इथे जे 1000 2000 जे बी प्रशिक्षणार्थी इथे आहे तर ते मरणाला टेकण्यामध्ये मागे पुढे पाहणार नाही.
हॅलो दादा, बरं आहे का हो त्यांना? हो जरा ग्लुकोज पाणी तर द्या ना दादा.
मी तुम्हाला आवर्जून सांगतो की कृपया लवकरात लवकर न्याय द्या आणि आमचे सर निलेश सर यांच्या माध्यमातून जे आहे लवकरात लवकर सर्वांमध्ये ह्या माध्यमातून आपल्याला लवकरात लवकर प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळणे हा नेमका उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि आम्हाला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी पॉसिबल करा हीच मी विनंती करतो.
दादा कॅमेरा तिकडे फिरव जा ना तिकडे गाडी कॅमेरा घेऊन जा जरा. ग्लुकोज पाणी द्या ना त्यांना.
मी चंद्रपूर जिल्ह्यातून आकाश मडावी युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे. 1300 किलोमीटर दुरून मी आलेलो आहो याच गोष्टीसाठी की मला पण एक दिवस रोजगार मिळेल, माझ्या पण एक चांगला संसार उभा होईल आणि मी पण एक चांगलं जीवन जगू शकेल. जे बाकीचे लोक त्या जे कोणी चांगलं जातात, लहान मुलांना काही खाऊ घालतात, काही करतात, त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या गरजा सगळ्या पूर्ण करतात. पण आम्हाला विचार येते का यार एवढं आम्ही आलो आहोत तर आम्हाला मिळणार तर आमचं भविष्य कसं होणार. म्हणून ह्या भविष्या संबंधितचा आपण आम्हाला तुमच्या ठिकाणी ठेवून तुम्हाला आमच्या ठिकाणी ठेवून कुठेतरी ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यायला पाहिजे.
हॅलो, प्रशिक्षणार्थींना विनंती आहे, कृपया आपापल्या ठिकाणी बसा. आणि ॲम्ब्युलन्स जवळ जो प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी सांगावा की काय कंडिशन काय आहे, चांगली आहे का?
आणि तुम्ही मी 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 तुम्हाला सांगू इच्छितो हा विषय खूप गंभीर आहे, खूप गंभीर आहे, खूप गंभीर आहे.
तर कृपया सर्वांना विनंती आहे बसा.
म्हणून आपण सर्वांनी लक्ष द्यावे म्हणजे द्यावे.
सर्वांना विनंती आहे की आपापल्या ठिकाणी बसा.
धन्यवाद.
हा कार्यक्रम आपल्यासाठीच आहे, उपोषण आपल्यासाठी आहे, याचं भान विसरू नका.
ठीक आहे, धन्यवाद सर. धन्यवाद सर, तुम्ही आपण प्रशिक्षणार्थ्यांची इथली जी व्यवस्था उपोषणस्थळाची व्यथा आहे ती संबोधन केल्याबद्दल. ठीक आहे, धन्यवाद.